शुभविवाह या मालिकेच्या 9 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता इकडे खूप मोठा खूप मोठा मालिकेत टर्न आलेला आहे. मालिका लीप घेणार आहे. मालिका काही वर्षांनी पुढे जाणार आहे आणि या सगळ्यामध्ये आकाश भूमीला आता मागे दडलेलं अजून एक भयंकर सत्य समजणार आहे. नक्की काय घडले? इकडे आकाश आत्याच्या सगळ्या वस्तू जाळून टाकत असतो आणि ज्या वेळेला तो रागिणीच्या सगळ्या वस्तू जाळत असतो त्यावेळेला त्याला आता रागिणीसोबतच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. कशा प्रकारे रागिणीने आता इकडे आपल्याला वागवलं, कशा प्रकारे ती आता सगळ्यांशी गोड गोड बोलायचं नाटक करत होती, पण हे फक्त नाटकच होतं. नाटकाचा अंत झालेला असतो आणि आकाशला एक घटना आठवते. ज्या वेळेला आता रागिणी सांगत असते, हे बघ बाळा, मी तुझ्यासाठी माळ आणलेली आहे, म्हणजे ही माळ आहे ना ही सगळ्यांना मिळत नाही बरं का. मी आता ती म्हणजे मंदिरात गेले, ती जप तप केले, मंत्रून ती माळ आणले आणि गुरुजी म्हटले की ज्याच्या आता गळ्यामध्ये ही माळ किंवा त्याच्याजवळ ही माळ कायम राहील ना त्याला कोणतंही संकट असणार नाही. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या अगं किती काळजी करशील माझी. यावरती ती म्हणते, अरे माझ्याकडे आता आहे तरी काय तुझी काय आणि काळजी करण्याशिवाय. यावरती आकाश म्हणतो, हो. यावरती रागिणी सांगते, नाही आकाश, काही झालं ना तरीसुद्धा तुला काही खर्चटलं नाही पाहिजे. दादा बहिणीला दिलेलं माझं वचन मला पूर्ण करायचंय ना. आता ही रागिणीची आठवण आता आकाशला आठवत असते आणि आकाश खूपच भावूक होतो. जी आत्या आपल्यावरती इतकं प्रेमाचं नाटक, हो नाटकच करत होती, त्या आत्याने आता इकडे आपल्याला धोका दिला शेवटी, असा विचार करत असताना आता इकडे आता सांगायला लागतो आकाश की काही झालं ना तरीसुद्धा या बाईला आयुष्यात कधीच माफी मिळणार नाही, असं म्हणत आता इकडे आकाश या सगळ्यामध्ये चिडलेला असतो आणि भूमी सांगते, आकाश आता उलट आपल्याला सगळ्यांना सावध राहिलं पाहिजे, कारण रागिणी आत्या त्या दुखावल्या गेल्या, त्या पेटून उठतील आणि आपल्याला त्रास द्यायला कमबॅक करतील आणि याच कारणासाठी आपल्याला जरा जपून राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी जपून राहायला पाहिजे, कारण अजूनही त्या पोलिसांना सापडलेलं नाही आहेत ना. पोलिसांना सापडलं ना की मग त्यांना जेल होईल आणि त्यानंतर मग आपण निश्चिंत राहू शकू, पण तोपर्यंत आपल्याकडे पर्याय नाही. आकाश म्हणतो, बरोबर आहे भूमी, तू जे बोलतेस ते बरोबर आहे. इकडे तोपर्यंत रागिणी पोलिसांची व्हॅन घेऊन पळत असते आणि कुणी माझा पाठलाग तर करत नाहीये ना असं बघते आणि एका आता सुनसान ठिकाणी थांबते आणि विचार करते काय करू काय करू, आणि नेमकी गाडी बंद पडते. गाडी बंद पडल्या कारणाने ती आता विचार करते, नाही नाही, या गाडीवरून मला कुणीही ओळखू शकतं आणि त्यामुळे मला ताबडतोब उतरून कुठेतरी लपायला पाहिजे, असं म्हणत आता इकडे लगेचच रागिणी लपण्यासाठी त्या गाडीमधून उतरते. तोचपर्यंत या गाडीचा पाठलाग करण्यात आलेले करत असलेले हवालदार त्या आता गाडीच्या इकडे पोहोचतात आणि म्हणतात, हे काय, या बाई तर ह्या गाडीमध्ये असायला पाहिजेत, म्हणजे जर का ही गाडी घेऊन त्या पळाल्या होत्या त्या गेल्या कुठे, असं म्हणत ते हवालदार दोघंजण गाडीच्या आतमध्ये पाहायला लागतात.
ज्या वेळेला हवालदार गाडीच्या आतमध्ये पाहत असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे रागिणी पाहायला लागते. रागिणी हे सगळं पाहत असते आणि यांना आता मला पकडायला नको आहे, हे आता जर का मला पकडलं तर कायमची रवानगी जेलमध्ये होईल. आणि त्यावेळेला हवालदार म्हणतात, काय हो, म्हणजे ही बाई गेली तरी कुठे, आत्तापर्यंत तर इथेच असायला पाहिजे, फार काही लांब ती जाऊ शकत नाहीये. म्हणून आता रागिणीला इकडे तिकडे पाहण्यासाठी हवालदार पाहतात, कुठे आहे कुठे आहे, काय केलंय तिने. पण रागिणी मात्र आता तिकडे लपून बसण्याच्या नादामध्ये पायात चप्पल नाही काही नाही आणि तिच्या पायाला काच टोचते आणि त्याच वेळेला तिच्या पायाची काच काढत असताना ती आता भूमीवरती रागावलेली असते. भूमी, हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे, तू या सगळ्यामध्ये मला आता अडकवलेलं आहेस, तुला मी भूमी सोडणार नाहीये, काही झालं ना तरीसुद्धा तुला जोपर्यंत शिक्षा देत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, असं म्हणत रागिणी खूपच चिडलेली असते आणि चिडलेली रागिणी आता इकडे भूमीच्या नावाचा उद्धार करत असते. तुला अद्दल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो हे 100%. मग आता इकडे भूमीचा विचार करत रागिणी आपल्या डोक्याला बंदूक लावते आणि स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असते, पण तेवढी तिच्यात काही हिंमत नसते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता भूमी आई योगेश्वरीच्या इथे उभी असते आणि योगेश्वरीच्या इथे उभी असून भूमी आता सांगत असते, आई योगेश्वरी तुला तर सगळं सगळं माहिती आहे, म्हणजे आता जे काही रागिणी आत्यांनी केलेलं आहे ना त्यानंतर मग आता रागिणी आत्यांना पकडून त्यांना आता जी काही शिक्षा आहे ती योग्य ती शिक्षा दे, तरच आम्ही इथे सुखात राहू शकू किंवा बिनधास्त राहू शकू. यावरती आकाश म्हणतो, मला तर त्या बाईला आत्या म्हणायची सुद्धा लाज वाटते, ती बाई जिथे कुठे असेल ती पोलिसांच्या ताब्यात येऊ दे आणि पोलिसांच्या ताब्यात येऊन पोलिसांनी तिला आता चांगलंच धडा शिकवू दे, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश आणि भूमी हे दोघं जण रागिणीला पकडण्यासाठी आता इकडे प्रयत्न करत असतात किंवा प्रार्थना सुद्धा करत असतात. बरं, हे सगळं चालू असताना दोघांच्या मनामध्ये एकच विचार असतो की रागिणी ही कुठे असेल, काय असेल आणि आपल्या घरासाठी ही आता संकटाची नांदी तर नसेल ना. इकडे तोपर्यंत भूमी आकाशला सांगत असते, आकाश खरंच मला माफ कर रे. आकाश म्हणतो, काय झालं भूमी? यावरती भूमी म्हणते, नाही म्हणजे मी बलदेव दादांचं सत्य तुझ्यापासून लपवून ठेवलं, काही झालं तरीसुद्धा मला तुला सत्य सांगायलाच पाहिजे होतं आणि म्हणूनच आता इकडे मी तुझी माफी मागती आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, हे बघ जर का तू मला ऑलरेडी सत्य सांगितलं असतंस ना तर कदाचित मी या सगळ्यामध्ये आता तुला अडवलं असतं, तुला हे करू दिलं नसतं. बरं झालं भूमी तू हे सगळं केलंस मला न सांगता. अगं तू या घराची सुरक्षा कवच आहेस, या घरासाठी जे काही करशील ना ते तू योग्यचरित्या करतेस किंवा तू ते बरोबरच करतेस आणि म्हणूनच तू मला न सांगता जे काही केलंस त्यानंतर आता इकडे आपल्याला मदतच होणार आहे, तू नको चिंता करू असं आता तो म्हणायला लागतो. यावरती भूमी सांगते, नाही आकाश, पण खरं तर मला तुला विश्वासात घ्यायचं होतं, पण जर का विश्वासात घेतलं आणि तू माझं ऐकलं नसतंस तर? आकाश म्हणतो बरोबर आहे, मला खात्री आहे की काही झालं तरी तू हे सगळं चांगल्यासाठीच केलेलं आहेस. बरं, इकडे तोपर्यंत अभिजित जायला निघालेला आहे आणि आता तो पौर्णिमाला सांगत आहे, पौर्णिमा येतो मी, असं म्हणत तो पौर्णिमाकडे पाहतो, पण खरं तर पौर्णिमा आता काही बोलतच नसते. आणि त्यानंतर बलदेवला स्वतःलाच खूप वाईट वाटतं की हे सगळं पौर्णिमाच्या सोबत घडले, म्हणजे आता आपण अचानकपणे असं हिच्या आयुष्यात आलो, तिला आता आशा लावल्या आणि आशा लावून मग आता आपण तिकडून निघून चाललेलो आहोत, असं म्हणत आता इकडे लगेचच तो सांगतो, मला माहिती आहे पौर्णिमा, तुझ्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षण आले आणि त्यानंतर हे सगळं दुःखाचं सावट आलं, त्यामुळे तू पुरती कोलमडून गेलेली आहेस, मला माहिती आहे पौर्णिमा, पण या सगळ्यातून तू बाहेर ये. मी इतके दिवस तुझ्यासोबत राहत होतो, त्या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट समजली की तुझं आता अभिजितवरती नितांत प्रेम आहे, तू अभिजितवरती खूप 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 प्रेम करतेस आणि असं असताना आता इकडे अभिजित तुझ्या आयुष्यात नसणं ही गोष्ट तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला माहिती आहे. पण सावर पौर्णिमा, अभिजित नाही आहे इथे, आता काहीही झालं ना तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये सावरायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता इकडे पौर्णिमाला मोटिवेट करत असतो. पौर्णिमा काहीच बोलत नसते आणि याच कारणास्तव मग आता लगेचच तो बाहेर पडायला निघतो. ज्या वेळेला तो आता बाहेर पडायला निघतो आणि त्यावेळेला मग आता इकडे येतो तो आकाश येतो आणि तो आता थांबवतो बलदेव. यावरती बलदेव म्हणतो, आकाश आता मला थांबू नकोस, मला आता इथून निघायला पाहिजे. त्यावरती आकाश म्हणतो, निघायला पाहिजे, कुठे चाललायस तू आता? यावरती मग आता तो सांगतो, झाले आता माझं इथलं काम संपलंय, हे बघ आता मी इथून निघतो. यावरती आकाश म्हणतो, आणि तू जाणार आहेस कुठे? यावरती तो म्हणतो, जिथे वाट फुटेल तिथे जाईन, मी माझ्या आईकडे जाईन. यावरती अभिजितला आकाश सांगायला लागतो, अच्छा म्हणजे काय शंकरशनच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन राहणार आहेस का? यावरती अभिजित म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती आकाश म्हणतो, मला सगळं कळलंय की तुझी आई शंकरशनच्या हॉस्पिटलमध्ये आहे, मग तू तिकडे थोडी का जाणार आहेस? हे बघ, तुझी आई बरी होईपर्यंत किमान तू इकडे राहशीलच ना. हे बघ, आम्हाला पण तुझी गरज आहे. यावरती भूमी सांगते, हो ना, तुमच्यासारखा भाऊ मला लाभला, आता माझ्या तुमच्यासारख्या भावाला बिलकुल गमवायचं नाहीये. ही माझ्यासाठी हवे तर तुम्ही आता ओवाळणी समजा किंवा काही समजा, पण तुमच्यासारखा भाऊ जर का माझ्या आयुष्यातून निघून गेला ना तर मात्र मला खूपच स्वतःला माफ करू शकणार नाही. प्लीज माझ्यासाठी राहा. यावरती मग आता बलदेवला सुद्धा ते म्हणणं पटतं, तसंही त्याचा ठाव ठिकाणा असा काहीच नसतो आणि आईचे उपचार चालेपर्यंत त्याला आता कोकणात जाता सुद्धा येणार नसतं.
आणि त्याच कारणास्तव तो सांगतो ठीक आहे, मी आता इथे राहायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश त्याला जवळ घेतो आणि मला माहिती आहे काहीही झालं ना तरीसुद्धा तू अभिजितची जागा घेशील, माझ्या आयुष्यात जे स्थान अभिजितचं आहे ना ते स्थान तुझं आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस, या घरामध्ये तुला कधीही परकेपणाची वागणूक मिळणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, आकाश म्हणायला लागतो आणि बलदेव त्याला मिठी मारतो आणि हमसाहुमशी रडायला लागतो. दोघांचं आता हे बोलणं चालू असतं. भूमीसुद्धा खूपच खुश होते, पण पौर्णिमा मात्र आता इकडे रडत असते, कारण तिच्या आयुष्यातून जो काही काही क्षणासाठी आनंद आलेला असतो तो पूर्णपणे निघून गेल्या कारणाने पौर्णिमा आता खूपच अस्वस्थ असते आणि ती रडत असते. त्यावेळेला आकाश भूमीला म्हणतो, जरी आपण बलदेवला थांबवलं असलं तरी, त्यावरती बलदेव म्हणतो हो मला तुम्ही थांबवताय खरं, पण आता पौर्णिमाचं काय, पौर्णिमाला याच्यामध्ये आता इकडे किती त्रास होत असेल आणि तिला मी इकडे थांबलेलं आवडेल का, कारण जर का मी इकडे थांबलो ना तर सतत सतत तिला आठवण येत राहणार आहे ती म्हणजे अभिजितची. त्यामुळे तुम्ही आता पौर्णिमाला बोलून घ्या, तिच्याशी बोलून घ्या, भेटून घ्या, ती काय म्हणते ते बघा, तिची इच्छा नसेल ना तर खरंच मी या घरामध्ये नाही राहणार. असं म्हणत मग आता बलदेव त्याला पौर्णिमाची खूप काळजी असते, कारण पौर्णिमा आता इकडे त्याने पाहिल्यामुळे त्याला आता पौर्णिमाबद्दल सहानुभूती आणि आपुलकी वाटायला लागलेली असते. आणि त्यानंतर मग आता पौर्णिमाला काय अवस्था होईल हे जाणून आता लगेचच भूमी आणि आकाश पौर्णिमाला समजवायला येतात. भूमी सांगते, हे बघ तू त्रास करून घेऊ नको बाळा, कारण काही झालं ना तरीसुद्धा आता तुला या याच्यातून बाहेर पडायचं आहे आणि तुझं नवीन आयुष्य चालू करायचं आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, कसलं आयुष्य, काय आयुष्य, काय नवीन आयुष्य मी सादर करणार आहे किंवा काय नवीन आयुष्य आता इकडे माझ्या समोर येणार आहे. इतके दिवस आता इकडे मी एका विधवेचं जीवन जगत होते, अचानक माझ्या आयुष्यामध्ये एक आता आशेचा किरण आला आणि माझ्या आयुष्यामध्ये हा आशेचा किरण येतोय न येतोय, पण त्याच वेळेला तो आशेचा किरण संपून पण गेला. म्हणजे आता मी चार दिवस सवाष्णासारखी राहिले आणि नंतर आता माझ्यासोबत हे काय घडतंय, 4 दिवस सवाष्णीसारखी राहून आता पुन्हा एकदा माझ्यावरती तेच बनण्याची वेळ आलेली आहे. तर हे तरी 4 दिवस माझ्या आयुष्यामध्ये का बरं आनंदाचे आणायचे होते? मला आता माझ्या आयुष्यासोबत किती मोठा खिलवाड करता येतोय मलाच कळतंय. यावरती भूमी म्हणते, हे बघ बाळा, आम्हाला समजतंय तुझी अवस्था काय आहे किंवा या सगळ्यामध्ये तुला आता किती त्रास होतोय हे सगळं समजतोय, पण खरं सांगू का, ज्या वेळेला अभिजित चुकला ना त्या त्या वेळेला आता इकडे तू त्याला आता समजवायला हवं होतंस. म्हणजे आता एखादा माणूस चुकला तर आता दुसऱ्याने मात्र त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याला ती वटणीवरती आणलं पाहिजे. पण तू सुद्धा त्याच्याच ह्याच्यामध्ये वाहवत गेलीस आणि आता स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहेस. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये जर का अभिजितला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असतास ना तर कदाचित अभिजित बाहेर आला असता, पण तू पण त्यांच्या होमध्ये हो करत बसतेस आणि त्यामुळे ही अवस्था झालेली आहे. त्यांनी आता रागिणी आत्याचं म्हणणं प्रत्येक वेळेला ऐकत आले, प्रत्येक वेळेला हे म्हणणं ऐकत आता अभिजितने किती मोठी चूक केलेली आहे कळतंय ना तुला, आणि तू पण त्या गोष्टीला प्रत्येक वेळेला पांघरून घालत आलीस. म्हणूनच तुला सांगते की काही झालं तरी आता हा विषय सोडून दे आणि या सगळ्यातून बाहेर पडण्याचा तू आता विचार कर. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, तुला काही करायचं आहे का तुझ्या आयुष्यामध्ये? म्हणजे तुला एखादा बिझनेस चालू करायचा आहे, तुला शिक्षण पूर्ण करायचं आहे, काय नक्की करायचं आहे, कशासाठी ही काहीही पैसे लागले ना तरी मी आहे. तुला एखादा नवीन स्टार्टअप सुरू करायचं आहे का, बोल पौर्णिमा. असं म्हणत दोघं जण पौर्णिमाला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून पौर्णिमाला या सगळ्यामध्ये आता होणारा त्रास कमी होईल. पण पौर्णिमाला अभिजितवरती तिचं कितीही काही झालं तरी खूप प्रेम असतं आणि त्यामुळे पौर्णिमा या सगळ्यातून बाहेर पडू शकत नसते. मग मात्र पौर्णिमा आता इकडे आपल्या कपाटाकडे जाते. कपाटाकडे जाऊन तिथून रिव्हॉल्वर काढण्याचा प्रयत्न करते. भूमी तिला थांबवते, काय करतेस तू पौर्णिमा? पौर्णिमा असं काहीतरी करू नकोस की ज्याच्यामुळे तुला आता त्रास होईल. पौर्णिमा शांत बस, पौर्णिमा शांत बस असं म्हणत इकडे आता पौर्णिमाला शांत करण्याचा प्रयत्न भूमी करत असते. पण आता पौर्णिमा काही ऐकत नाही. भूमी तिला आपल्या जवळ घेते. हे बघ बाळा, स्वतःला त्रास करून घेऊ नको, आम्ही आहोत तर तुझ्यासोबत. मग पौर्णिमा खाली बसते. खाली बसल्यावरती आता तिला भूमी जवळ घेते आणि हे बघ, चिंता करू नकोस, जोपर्यंत आम्ही तुझ्यासोबत आहोत तोपर्यंत तू कधीच एकटी पडणार नाहीयेस. काहीही झालं ना तरीसुद्धा आम्ही तुझी साथ सोडणार नाही असं म्हणत ती पौर्णिमाला जवळ घेते. नवीन उमेदीने आता इकडे जगायला शिक, नवीन उमेदीने जगायला शिक आणि आता नवीन तुझं आयुष्य तुझ्यासमोर वाट पाहत आहे, कारण या मोठ्या आयुष्यामध्ये तुला आता बरंचसं काहीतरी करायचं आहे असं म्हणत ती आता पौर्णिमाला साथ देत असते. आकाश आणि भूमी हे दोघंजण पौर्णिमाची मदत करत असतात, जेणेकरून जे काही सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमधून आता पौर्णिमा बाहेर येईल आणि तोचपर्यंत भूमी तिला जवळ घेते. पण जवळ घेतलेली पौर्णिमा ही एका नागिणीसारखी असते, ज्या नागिणीला आपण कितीही दूध पाजलं तरी ज्या वेळेला फणा काढायचा असेल त्यावेळेला ती आता फणा काढणारच. कारण ज्या वेळेला भूमी आता तिला जवळ घेते त्यावेळेला मग आता ती विचार करते, ज्याप्रमाणे आई माझ्या दोषी आहेत ना त्याप्रमाणे तुम्ही पण भूमी माझे दोषी आहात. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा माझा राग जेवढा आईंवरती आहे ना तेवढाच राग तुझ्यावरती आहे. कारण काही झालं तरीसुद्धा मला माझ्या अशी खेळ खंडोबा केलास, माझ्यासोबत 4 दिवस मी सवाष्णासारखी वावरले तुझ्यामुळे आणि त्यानंतर 5व्या दिवशी मला आता असं रस्त्यावरती आणलंस ना. मला माहिती आहे भूमी, तू हे सगळं मुद्दाम करतेस आणि मी तुला सोडणार नाही आहे. मला आणि माझ्या अभिजितला दूर करण्यामध्ये जर का कुणाचा मोठा वाटा असेल तर ती तू आहेस भूमी.
मी तुला बिलकुल सोडणार नाही आहे असं म्हणत ती आता नागिण असते, ज्या नागिणीला भूमीने जवळ केलंय. इकडे आता रागिणी आलेली आहे आणि रागिणी ज्या वेळेला घराच्या बाहेर येऊन उभी राहते, भूमी आपल्या मुलीचा पाळणा हलवत असते. रागिणी आत येते, क्षितिजाला पळवते आणि भूमीला अचानकपणे जाग येते. ती आकाशला ओरडला, आकाश आकाश उठ. यावरती आकाश म्हणतो काय झालं? यावरती भूमी सांगते क्षितिजा क्षितिजा कुठे गेली बघ. म्हणून आता क्षितिजाला पाहण्यासाठी दोघंजण धावत पळत बाहेर येतात. पाहतात तर काय, तिचा आवाज बाहेरून येत असतो. रागिणी क्षितिजाला घेऊन पळवून चाललेली आहे. आता रागिणी क्षितिजाला घेऊन पळवून जाणार आहे आणि मालिका आता इकडे खूप मोठा लीप घेणार आहे. लीप घेणाऱ्या मालिकेमध्ये काय बदल घडणार, कोण कॅरेक्टरची एंट्री होणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.